नमस्कार. कालवश विवेकानंद उर्फ पप्पू पुरबाजी केळकर यांचा पुण्यस्मरण दिन विविध समाजोपयोगी उपक्रम राबवून साजरा केला जातो. यंदाही त्यांच्या सोळाव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त संध्या छाया वृद्धाश्रम नांदेड येथे वृद्धांना फळवाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे विनीत डॉक्टर प्रदीप मुगटकर, संयोजक आनंद हाटकर हे होते. तसेच कार्यक्रमाचे आयोजन किरणभाऊ हाटकर, कालवश विवेकानंद उर्फ पप्पू पुरबाजी केळकर मित्र परिवार नांदेड यांच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी सर्व मित्रमंडळी उपस्थित होते.
शिवराय. आमचे प्रिय मामा विवेकानंद उर्फ पप्पू केळकर यांच्या सोळाव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त संध्या छाया वृद्धाश्रम.
आमचे मामा कालवश विवेकानंद पप्पू असा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. सर्वांनी.
आमचे मामा पप्पू केळकर, विवेकानंद पप्पू केळकर.
जय शिवराय. आमचे लाडके मामा कालवंश विवेकानंद पप्पू.
जय भीम, जय शिवराय. काल फळवाटपाचा कार्यक्रम ठेवला वृद्धाश्रमला, तरी त्यांनी आज पप्पू विवेकानंद पप्पू केळकर यांची सोळावी पुण्यतिथी असल्यानिमित्त दरवर्षी आम्ही सोळा वर्षापासून रक्तदान शिबिर आयोजित करतो, पण यावर्षी काही कारणास्तव
गौतम बुद्ध
एकच मिनिट.
बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन. आज ज्यांच्या पुण्यस्मरणानिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी जमलात असे विद्यार्थी
एक डाळिंब, एक एक डाळिंब.
मामा, बसा, बसा, बसा. उभे राहा.
आमचे मामा विवेकानंद उर्फ पप्पू केळकर यांच्या सोळा सोळाव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त आम्ही हे फळवाटपाचा कार्यक्रम ठेवला. याच्या अगोदर आम्ही विविध कार्यक्रम म्हणजे रक्तदान शिबिर असो, पंधरा वर्ष झालं कंटिन्यू मी रक्तदान शिबिर ठेवत असतो. यावेळेस थोडंसं वेगळा प्रोग्राम म्हणून मी हे संध्याछाया वृद्धाश्रम आहे तिथं फळवाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि हे फळवाटपाचा कार्यक्रम आता पार पाडल्यात पाडण्यात आलेला आहे. याच्या पुढं बी पुढच्या वर्षी मी रक्तदान शिबिर असो व कुठलाही दुसरा कार्यक्रम असो, कुठलाही असो कार्यक्रम मी घेण्यात येईल माझ्याकडून.